जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Miraj शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू नऊ रुपयापासून ते नव्याण्णव रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
नमस्कार, मी C R Sanglikar. Miraj विधानसभा क्षेत्रातील सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व तसेच ह्या गेल्या अकरा दिवसापासून जे गणेश मंडळांनी परिश्रम घेऊन शांततेमध्ये गणेश उत्सव साजरा केला, त्यांचंही कौतुक करायला पाहिजे. ते त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि आजचा शेवटचा दिवस आहे अनंत चतुर्दशीचं. आजही सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्रितपणे येऊन सण साजरा करायचं हे मिरजेचं वैशिष्ट्य आहे. आणि मिरजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाईचारा आहे. कुठेही जरी असेल, हा जात हे ते जात हे जात म्हणत बसत नाही. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन सण समारंभ साजरा करतात. त्याचीच आपण आतापर्यंत करत आलेलो आहोत. आणि मिरजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमानी उभं राहतात. हे अशा पद्धतीने मोठे कमानी कुठेही उभं राहत नाही. मिरजेचे हा महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तरी देखील मी असं सांगू इच्छितो की सर्व जाती धर्मातल्या लोकांना ह्या अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा देतो. आणि येत्या याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये परत गणेशांना आपण आपण जे परत आगमनाच्या आपण जेव्हा इच्छा व्यक्त करतो, त्या इच्छेमध्ये सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावी, शुभकामना व्हावं, सगळ्यांचे कल्याण व्हावं, अशा पद्धतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सर्व महिला असू दे, पुरुष असू दे, मुलं असू दे, सर्व असू दे, सर्व जाती धर्माच्या लोकांना या अनंत चतुर्थीच्या आणखीन एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.